यावर्षी अनेक शेतांमध्ये सोयाबीनला व्हायरसचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. हा प्रादुर्भाव तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पण आता घाबरण्याचे कारण नाही. जी आता तुम्ही व्हिडिओमध्ये हिरवेगार सोयाबीन पाहत आहे ती दप्तरी कंपनीची दप्तरी सानिया आहे. हे वाण व्हायरस विरुद्ध चांगली सहनशक्ती म्हणजेच टॉलरन्स दाखवत आहे. म्हणूनच शेतकरी बांधवांनी दप्तरी सानिया सोयाबीनची पेरणी करून काळजीपूर्वक व भरघोस उत्पन्न घ्यावे. चला बघूया आता शेतकऱ्याने दिले आपले मनोगत सोयाबीन सानियाबद्दल.
नमस्कार, मी माझं नाव प्रमोद तानबाजी तडस, अ, मुक्काम पोस्ट सुपी स्टेशन. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस चौदा बारा ब्याऐंशी. अ, दरवर्षीप्रमाणे मी माझ्या शेतात तीस एकर सोयाबीन असतात, पण यावर्षी अ, सगळ्या व्हेरायट्यावर अ, व्हायरस आला आहे. पण अ, दप्तरी कंपनीची एक अ, सानिया नावाची जात आहे, हे मला ट्रायल म्हणून दिली आहे माझ्या शेतात पाच एकरमध्ये. तर तिथे आज पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस झालेले आहे माझ्या शेतावर. तिथे एकही झाड असं अ, व्हायरस नाही आहे आणि बुरेल शेंग आहे आणि स- जास्तीत जास्त तीन दाणे शेंग आहे. तुम्ही पाहू शकता सोयाबीनला. तुम्हाला थोडंसं शेल्यावरचा माल दाखवला आहे, पण मधात बी अशाच भरपूर शेंगा आहे, तो पण दाखवत आहे. आतमध्ये जाऊ. ठीक आहे. भरपूर शेंगा लागलेल्या आहे आणि तीन दाण्याचं प्रमाण जास्त आहे, दोन दाण्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे.